हा तालुका मला पर्यटन करता आला, हा तालुका मला अष्टविनायक करता आला, या तालुक्यामध्ये मला बिबट सफारी आणता आली, या तालुक्याचे रस्ते मला लांब पल्ल्याचे करता आले, या तालुक्याचे लांब पल्ल्याचे मला ब्रिज करता आले. आपण जुन्नर शहराकडे जाताना सगळे रस्ते आपण एका वेळेला सिमेंट कॉन्क्रीटचे केले काळे साहेब. आणि सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते एका वेळेला करत असताना मला सहज आठवलं, हे गाव आदरणीय सहकार महर्षी आमदार शिवाजीराव काळे साहेबांचं गाव आहे. मी अवस्था पाहिली, आपण सगळे मंडळी ज्या लोकांना पारंपरिक मतदान करत होते आतापर्यंत, त्या लोकांनी कधीच तुमच्या गावाकडे पाहिलं नाही. पण मी निर्णय केला की आदरणीय सहकार महर्षी आमदार शिवाजीराव काळे यांच्या गावाला न्याय द्यायचा. कॉन्ट्रॅक्टर म्हटलं, साहेब हे मोठं काम आहे, याला जवळजवळ दीड कोटी रुपये लागतील. म्हणलं पंचवीस लाख रुपये मी देतो, बाकीच्या पैशाला तो उभा राहा, इतर पैसे मी तुला दुसऱ्या ठिकाणी काढून देतो, पण शिवाजीरावांच्या गावाला मात्र सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता कर. आणि एका वेळेला एका टायमाला कुठलाही निधी नसताना सिमेंट कॉन्क्रीटचा अमरापूर करणारा मी ह्या राज्यातला पहिला आमदार आहे, हे आपल्या सर्वांना कल्पना. यासाठी धाडस लागतं, यासाठी मनामध्ये तत्परता लागते. या जुन्या रस्त्यावर तुम्ही ज्या फिरताय ना, मग तुम्ही पारुंड्याला जा, वडदला जा, कुठेही जा, धामणखेडला जा, इकडे तुम्ही ओझरला जा, लेण्याद्रीला जा, किंबहुना तिकडे नारायणगाव, आता जुन्नरचा रस्ता, हे सगळे सुपरस्टार रस्ते आपण त्यावेळेला कागदावर घेतले, त्याचं व्यवस्थित प्लॅनिंग केलं, नियोजन केलं. शेवटी या खुर्च्या कशासाठी असतात? या खुर्च्या ज्या असतात त्या संपूर्ण खुर्च्या ह्या विकासासाठी असतात. तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी बदल घडला पाहिजे. मी जास्तीचं भाषण करणार नाही. मला माहिती आहे की रेंगाळीला भाषण कुणाला आवडत नाही, पण मी तुम्हाला दोन गोष्टींवर मी फोकस करतो मुद्दा म्हणून. एक, की मी निवडणुकीच्या दरम्यान आपल्या सर्वांना शब्द दिला होता की अठरा ते पासष्ट वयोगटातल्या सगळ्या महिलांचं मी माझ्या खिशातल्या पैशाने दहा लाख रुपये प्रत्येक महिलेचा मी विमा काढणार. तो शब्दावर मी कायम आहे आणि तो विमा मला काढायचा, कारण माझी महिला जी आहे ती सुरक्षित व्हायला पाहिजे. घरामध्ये कर्ज असेल, मुलं शिकत असतील तर ते आपल्या नवऱ्याला सांगत नाही की मला आजार झालाय. ते बिचारे अंगावर काढते साहेब, ते स्वतःच्या आयुष्याला संघर्षाच्या दिशेने घेऊन जाते. ती जीवाची पर्वा नाही करत माझी महिला भगिनी. तिला असं वाटतं की माझं काय होईल ते होईल, पण माझ्या मुलाबाळांचं चांगलं व्हायला पाहिजे, माझ्या मालकाला त्रास होता कामा नये. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या महिलेला स्वयंपूर्ण करण्यासाठी तिला दहा लाख रुपयाचं सुरक्षा कव्हर प्रत्येक महिलेला द्यायचा आपण निर्णय केला. आणि त्याच्यासाठी आपण एक जानेवारी ते एकतीस जानेवारी आपण सर्वांची नोंदी घ्यायला सुरुवात करणार आहे. आणि मी संघटनेला सांगितलं, संघटनेचं काम मुंबईमध्ये चांगलं होतं, आपल्याला पुढाकार घ्यावा लागेल, आपल्याला महिलांचं काम करावं लागेल. मी प्रत्येक नोडवर काम कामासाठी महिलांच्या हातामध्ये एक स्वतंत्र अधिकार देणार आहे. ज्या महिला चांगल्या काम करतील, शेवटी कसं आहे, ही चैन आहे, जर आपण चांगलं काम केलं तर आपण प्रत्येक महिला, सावित्रीबाईचे स्वप्न आहे, सावित्रीबाईंच्या स्वप्नामुळे तर आज महिला इतक्या स्वतंत्रपणे आता समाजामध्ये बसायला लागल्या. नाही तर एक काळ होता की दरवाजाच्या बाहेर किंबहुना घराच्या बाहेर महिलेला येणं अतिशय अवघड होतं. आजही सोलापूरच्या आणि त्या भागामध्ये मी गेलो तर तांब्यावर पाणी द्यायला महिला येत नाही, पुरुष येतो. म्हणजे आजही या गोष्टी आहेत समाजामध्ये, आता नकोय आपल्याला. महिलांना महिलांचं स्वातंत्र्य दिलं पाहिजे, त्यांना उच्च शिक्षण केलं पाहिजे. बघा, महिलांना शिक्षणाचे द्वार उघडे केले तर आज कुठल्याही कॉलेजचे तुम्ही रिझल्ट घ्या, all over Maharashtra, all over India, सगळ्या रिझल्टमध्ये सगळ्या जर समजा डिस्ट्रिक्शन लेवलला जर सगळ्या हायेस्ट लेवलला जर कोण पासआउट होत असेल तर आता सगळ्या मुली होतात, सगळ्या महिला होतात. कारण का, त्यांच्यावर ती बौद्धिक क्षमता ऑलरेडी होती, पण त्यांनी आपण आपण त्यांना कधी संधी दिली नाही. आणि म्हणून या खूप नेटाचा संसार करतात. तुम्ही विचारलं ना की शरद सोनवणेचा संसार कोण करतो, तर शरद सोनवणे नाही करत, माझी धर्मपत्नी करते. आम्ही चोवीस तास समाजामध्ये लढत असतो, पण आमचे पाठराखण करणारे आमच्या अर्धांगिनी असते. त्यामुळे तिचं महत्व काय आहे की मोना आठ दिवस जर समजा ती घर सोडून गेली, म्हणजे प्रेमाने या रागाने नाही, समजा गेली माहेरी, तर आठ दिवस घराची काय अवस्था होती संतोष, तुम्ही कधी अनुभवले का? ते म्हणले वीस दिवस माझी बायको नव्हती, आता काय करायचं? तर ही अडचण, महिलेचं काय स्थान आहे आयुष्यामध्ये. आणि ह्या तुम्हाला मी सांगतो, त्यामुळे त्यांचा दहा लाखाचा विमा काढत असताना उद्या कुठे पडझड झाली, हात मोडला, पाय मोडला, पिशवीची गाठ आली, पिशवी काढायची ठरली, अपेंडिक्स आला, अपेंडिक्स काढायचा ठरला, तर अशा सगळ्या व्यवस्थेमध्ये तिला घरामध्ये सुद्धा सांगायची गरज नाही. तिने चांगल्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट व्हायचंय, मग तिचा काय ऑपरेशन चाळीस हजार रुपये खर्च असेल पिशवी काढायचा, तर चाळीसच्या चाळीस हजार रुपये तिचे मोफत विमा विम्यामधून जाणार, एकही रुपये तिच्या खिशातून जाणार नाही. अशा पद्धतीची जबाबदारी आता आपण या विम्याच्या माध्यमातून घेतलेली आहे. आणि कर्मधर्म सोयगाने समजा एखादी महिला आजारपणामध्ये किंवा अपघातामध्ये बिचारी गेली, काय माणसाचं आयुष्य आपल्या हातामध्ये आहे, पण ती बिचारी जर समजा गेली तर मात्र तिच्या कुटुंबाला, तिच्या कच्च्या बच्चांना, चिल्ली पिल्लांना म्हणजे लहान लहान मुलांना आणि तिच्या कुटुंबाला शाश्वत ह्या विमातून दहा लाख रुपये तिच्या कुटुंबाला, तिच्या बच्चा तिच्यामुळे मिळणार आहे, हे पण तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. ही वस्तुस्थिती आहे.